अबोली या मालिकेच्या 4 ऑक्टोबरच्या भागामध्ये आता अबोली सांगत असते, श्रेयस कसं आहे ना, मी ना रमाईच्या खूप जवळ आहे. रमाईला कसं वाटतं माहिती आहे का, त्या खूप एकट्या पडल्यात. म्हणजे खरं सांगायचं तर अंकुश सर त्यांच्यासोबत नीट नाही वागत. कसंही झालं तरी आपल्या आईसोबत आपण नीट वागायला पाहिजे की नाही. मला खरंच त्यांचं काही कळत नाही की ते रमाईंच्या सोबत असं का वागतात. मी त्यांना याच्या आधी पण कित्येक वेळा सांगण्याचा प्रयत्न केला की आई आपल्यासाठी किती मोठं दैवत असते आणि आपण आईसोबत असं वागणं खूप चुकीचं आहे. मी त्यांना खूप समजवलं, पण काय सांगू, त्यांना काही कळतच नाही आहे. यावरती आता तुझ्या आईचं सुद्धा तुला खूप आठवण येत असेल ना श्रेयस, असं म्हणत अबोली शिताफीने आईचा विषय काढते. त्यावरती श्रेयस काहीच बोलत नाही. आता मात्र श्रेयसला या सगळ्यामध्ये खूप भीती वाटायला लागते. श्रेयस गडबडतो आणि विचार करतो, माझ्या तोंडून काही सत्य निघून जायला नको. ही अबोली खूप हुशार आहे, बोलण्या बोलण्यामध्ये मला अडकवेल आणि काहीतरी काढून घेईल. असं म्हटल्यावरती अबोली म्हणते, बोल ना श्रेयस, म्हणजे तुझ्या आई कशी होती, तुझ्या आईबद्दल काही सांगशील का आणि नक्की त्यांचा अपघात कसा झाला? म्हणजे खरं सांगू का रमा आई मला माझ्या आईसुद्धा खूप प्रेम करायची, पण लग्न झाल्यापासून रमाई माझी इतकी काळजी घेतात ना, पण अंकुश सरांचं हे वागणं खूप चुकीचं आहे. रमाईंशी किती फटकळपणे वागतात, त्यांची तब्येत बरी नाही तर त्यांची काळजी घ्यायची हे सुद्धा त्यांना काही कळतच नाही. मला खरंच खूपच वाईट वाटतं. म्हणजे या सगळ्यामध्ये त्यांची काळजी म्हणून मला घ्यावी लागते रे श्रेयस, असं म्हणत अबोली शिताफीने त्याला आता या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवत अडकवत बरोबर आता एक घोळ घालत तिने आता त्याला अडकवलेलं असतं. या बोलण्यामध्ये श्रेयस अचूक अडकलेला असतो आणि आता अबोली म्हणते, बोल ना, काय झालं होतं त्यांना नक्की, त्यांना काय झालं होतं, कशामुळे त्यांची तब्येत बिघडली होती किंवा कशामुळे त्या गेल्या, तू मला काही सांगू शकशील का श्रेयस? असं म्हटल्यावरती आता मात्र श्रेयस अजूनच गडबडलेला असतो. श्रेयसला या सगळ्यामध्ये काही बोलणं शक्य नसतं. त्याला सगळा घटनाक्रम आठवतो. ॲक्च्युली श्रेयसनेच आपल्या आईला जाळून मारलेलं असतं. इतका भयानक प्रकार त्याने का केलेला असतो, कशासाठी केलेला असतो, हे मात्र काही आपल्याला अजून कळलेलं नसतं, ते एक कोडच असतं. पण अबोलीने हा विषय काढल्यावरती मग मात्र श्रेयस चांगलाच गडबडतो आणि श्रेयस आता आग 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 असं वेड्यासारखं ओरडायला लागतो. अबोली म्हणते, श्रेयस काय झालं? तोपर्यंत इकडे आता हे सगळं अंकुश ऐकत असतो आणि तो म्हणत असतो, रमा काहीतरी याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे. म्हणजे श्रेयस बोलायचा बंद का झाला, काय झालंय नक्की? यावरती मग मात्र रमा म्हणते, ऐक ना तू. तर आता श्रेयस आग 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 असं म्हणायला लागतो. त्यावरती अबोली म्हणते, श्रेयस काय झालं, तू या सगळ्यामध्ये इतका का घाबरलेला आहेस? अबोली पाणी आता मागायला लागते. तोपर्यंत इकडे अंकुश सांगत असतो, रमा बरं झालं तू नीता आणि राघूला घराच्या बाहेर हाकलून दिलंस ते, नाहीतर परत त्यांनी इथे येऊन लुडबुड केली असती. पण या सगळ्यामध्ये नीता पुन्हा टपकतेच आणि आता इकडे रमा म्हणते, काय गं तुझं काय आहे, तुला मी सांगितले ना या घरामध्ये तुला यायला आता नाही आहे म्हणून तुला बाहेर सामान आणायला सांगितले ना. यावरती नीता म्हणते, अगं मी माझी पर्स घरातच विसरले. यावरती रमा म्हणते, पर्स विसरली नाही आहेस तू, तू इकडे सगळ्या कुरघोडी करायला आलेली आहेस, तू सगळे इकडे ऐकायला आलेली आहेस, दाराला कान लावून हे सगळं ऐकण्यासाठी तू आलेली आहेस, मला काय कळत नाही असं तुला वाटतं का? असं म्हणत आता इकडे रमा तिला चांगलंच खडसावते. त्यावरती नीता आता बोलायला लागते, ऐक अगं, पण रमा तिला घराबाहेर हाकलते. तोपर्यंत इकडे आता क्रिश आणि मनवा या दोघी जणी बाहेर आलेले असतात आणि ते दोघंजणं बाहेर येत असतानाच आता मात्र इकडे मनवा सांगते, हे बघ आपल्याकडे वेळ फार कमी आहे, काहीही झालं तरी आपल्याला या सगळ्यामध्ये आता मात्र लवकरात लवकर सत्य काय आहे ते शोधून काढलं पाहिजे, पुरावे काढले पाहिजेत. आता इकडे तोपर्यंत इकडे घाबरलेल्या श्रेयसला अबोली कम्फर्टेबल करते आणि पाणी देते आणि तू का इतका घाबरला आहे, काय झालं होतं तुझ्या आईचं असं म्हणते. आता मात्र श्रेयस सांगायला लागतो. आता श्रेयस चांगलाच घाबरतो कारण या सगळ्यामध्ये त्याच्या आईने त्याने जाळलेलं असतं. मग अबोली पाणी देते आणि श्रेयस शांत होतो. तोपर्यंत इकडे श्रेयसच्या मोबाईलमध्ये मेसेज येतो. अबोली म्हणते, काय झालं श्रेयस? यावरती श्रेयस आता एकदम निरखून निरखून मोबाईल पाहायला लागतो. मग अबोलीला संशय येतो, काहीतरी गडबड आहे, काहीतरी गडबड आहे. तोपर्यंत अंकुश म्हणत असतो, अबोली काय झालं, अबोली काय झालं? पण अबोली काही बोलू शकत नसते. त्यावेळेला आता इकडे अबोली सांगत असते, श्रेयस काय झालं? श्रेयस म्हणतो, काही नाही, माझ्या मोबाईलवरती मेसेज आलाय, माझ्या घरात कोणीतरी खिडकीतनं शिरलंय, मी माझ्या घराला सगळीकडे अलर्ट लावलेत, कोणीतरी असं हे केलं ना तर मला लगेच मेसेज येतो. आता मात्र हे सगळं अंकुश ऐकतो आणि अंकुश लगेच मनवाला कॉल करतो, मनवे एक काम कर, तू क्रिशला सांग की लगेच बाहेर ये, कारण ना धोक्याची घंटा वाजत आहे. यावरती मग मात्र आता इकडे मनवा म्हणायला लागते की हे बघ मी लगेच क्रिशला सांगते. मग ती क्रिशला सांगण्यासाठी आता फोन करते की क्रिश तू लवकरात लवकर बाहेर ये. तोपर्यंत आता इकडे अबोली घाबरते. त्यावरती आता मात्र लगेचच इकडे म्हणायला लागतो श्रेयस की अबोली तुझा चेहरा का इतका पडलाय? अबोली म्हणते काही नाही, अरे तुझ्या घरामध्ये कोणीतरी शिरलंय आणि तू इतका निवांत. आता मात्र श्रेयस काही बोलायचं टाळतो. इकडे अंकुश अबोलीला बोलण्याचा प्रयत्न करत असतो पण अबोली काहीच बोलत नसते. श्रेयस म्हणतो, अबोली अगं घरामध्ये आता माझ्या हे सगळं आहे आणि तू का इतकं घाबरलेस? यावरती आता मात्र अबोली म्हणते, असं कसं श्रेयस, तुझं घर ते माझं पण घर ना, जर आपल्या घरामध्ये कोणीतरी चोर असा शिरलेला आहे तर आपल्याला मात्र आता भीती वाटायलाच पाहिजे ना. यावरती श्रेयस म्हणतो, तू माझ्यासाठी इतकं जे काही घाबरतेस ना तेवढं घाबरण्याची काहीच गरज नाही आहे, खरं सांगू का तुला मी, तर मी अजिबात या प्रकरणाला घाबरत नाही आहे. तुला माहीत नाही आहे, माझा जो काही हे आहे ना, माझा जो काही घर आहे तो घर नाही आहे, तो एक किल्ला आहे, किल्ला. आणि हा अभेद्य किल्ला कोणीही भेदू शकत नाही. अबोली म्हणते म्हणजे काय? यावरती श्रेयस म्हणतो मी माझ्या घरामध्ये कोणीही शिरलं तर असे अलार्म लावून ठेवलेले आहेत, मला मोबाईलमध्ये मेसेज येतात आणि कोणीही तरीसुद्धा माझ्या घरामध्ये शिरलं तर मात्र मी या सगळ्यामध्ये तिथे एक पॉयझनस गॅस ठेवलेला आहे, तो पॉयझनस गॅसचा ब्लास्ट होतो आणि तो माणूस काही जिवंत राहू शकत नाही. यावरती आता मात्र अबोली चांगलीच हादरते, कारण इकडे आता क्रिश आतमध्ये गेलेला असतो. आता या सगळ्यामध्ये मनवाने क्रिशला फोन केलेला असतो की क्रिश तू बाहेर ये, पण त्यावेळेला क्रिश म्हटलेला असतो की नाही, मी पुरावे घेतल्याशिवाय बाहेर येणार नाही आणि त्यामुळे मनवाचा नाईलाज झालेला असतो. तिने अंकुशला फोन करून सांगितलेलं असतं की क्रिश माझं ऐकत नाही आहे, तो बाहेर यायला अजिबात मानत नाही आहे. यावरती अंकुश चिडतो आणि त्याला सांग लवकरात लवकर बाहेर ये. पुन्हा तो मनवाला फोन करतो आणि सांगतो अगं मनवा, खूप मोठी गोष्ट घडलेली आहे, म्हणजे आता त्याच्या जीवाला एक धोका आहे, तुला कळतंय का? त्यावरती तू आता मात्र इकडे लवकरच घेऊन ये त्याला बाहेर. अबोली घाबरते, क्रिशच्या जीवाला धोका आहे हे तिला कळलेलं असतं आणि त्यामुळे आता मात्र अबोली इकडे घाबरते आणि ती विचार करते अंकुश सरांनी आता लवकरात लवकर जर का हे सगळं त्याला कळवलं तर बरं आहे. आता मात्र अंकुश इकडे क्रिशला बोलवण्याचा प्रयत्न करत असतो. अबोली घाबरते, तोपर्यंत क्रिश आत शिरतो. मनवा त्याला सांगत असते क्रिश बाहेर ये. इकडे अंकुश फोन करत असतो आणि म्हणतो रमा हा का नाही ऐकत आहे आणि तो का नाही माझं सगळं ऐकत आहे आणि कबूल करत आहे बाहेर यायला. रमा म्हणते अरे खूप मोठी सिच्युएशन खराब झाली. पण तोपर्यंत श्रेयसच्या अंगावरती आता तो गॅस येतो, तो विषारी गॅस येतो आणि आता मात्र श्रेयस बाजूला पडतो. इकडे आता क्रिश बाजूला पडतो. क्रिश बाजूला पडल्यावरती मग मात्र आता इकडे मनवाच्या समोर येऊन तो आदळतो. त्यावरती आता इकडे श्रेयस म्हणायला लागतो अगं तू इतकी का घाबरली आहेस, तू इतकं काही घाबरू नकोस. या सगळ्यामध्ये आता मात्र तो माणूस काही वाचणार नाही, तो माणूस खाली पडेल आणि त्याला आत्तापर्यंत तो गेला पण असेल. अबोली घाबरते. आता मात्र इकडे सगळ्याच खूप मोठा धोका झालेला असतो आणि या सगळ्यामधून कसं बाहेर पडायचं हे अबोलीला पण कळत नसतं. तेवढ्यात क्रिश बाहेर उडी मारतो. क्रिश उडी मारतो. आता या क्रिश उडी मारल्यावरती मनवा त्याच्याजवळ येते आणि क्रिश काय झालं, बरा आहेस ना तू, आता तू या सगळ्यामध्ये लवकर उठ पटकन असं म्हणत ती आता क्रिशला उठवण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यावेळेला क्रिश मात्र आता नाकातोंडामध्ये तो सगळा विषारी गॅस गेल्यामुळे तो एकदम हादरलेला असतो, त्याची शुद्ध हरपलेली असते आणि त्यामुळे क्रिश काय करतोय हे मनवाला कळत नसतं. मनवा खूप हादरते आणि ती अंकुशला फोन करते. इकडे अबोली घाबरते. तोपर्यंत आता मात्र इकडे अंकुश निघालेला असतो आणि आता क्रिश विचार करतो की चल आपण पण घरी जाऊया, या त्यामध्ये आपल्याला त्या माणसाला पकडता येईल. आता मात्र अजून अबोली घाबरते. तिकडे गेल्यावरती जर का क्रिश त्याला दिसला आणि काही क्रिशला झालं असेल तर अबोलीला खूपच मोठा धक्का बसतो आणि या सगळ्यामध्ये अबोली गांगरते. तोपर्यंत आता मनवा फोन करून लगेचच अंकुशला सांगते, दादा तू लवकर ये, क्रिश काही बोलत नाहीये, तू लवकर ये, असं म्हणत ती आता क्रिशला हे करण्यासाठी अंकुशला बोलवायला लागते. अंकुशला बोलवल्यावरती अंकुश धावत पळत तिकडे पोचतो. तोपर्यंत इकडे आता श्रेयस पण निघालेला असतो आणि तो म्हणतो, अबोली तू कोणत्याही प्रकारची काळजी करू नकोस, मी तुला एक गोष्ट सांगू का? या सगळ्यामध्ये तो जो कोणी व्यक्ती आहे ना ती व्यक्ती म्हणजे माझ्या तावडीतनं वाचूच शकणार नाही. गॅस इतका विषारी आहे ना की या सगळ्यामध्ये ती व्यक्ती आहे ना ती व्यक्ती माझ्या वाचून अजून अजिबात वाचू शकत नाही, कारण ती तिकडेच पडून मेलेली असेल, असं म्हणत इकडे आता श्रेयस कॉन्फिडंट असतो. तोपर्यंत अंकुश आणि मनवा इकडे क्रिशला सुखरूप वाचवण्याचा प्रयत्न करत असतात. अंकुश पोचतो आणि क्रिश क्रिश उठ, काय केलंस तू? तुला किती वेळा मी सांगितलं होतं की तिकडून तू बाहेर पड, पण तू काही ऐकायला तयार नव्हतास. क्रिश तू बाहेर पड, असं म्हणत आता मात्र इकडे अंकुश त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळेला मात्र आता क्रिश सुखरूप बाहेर पडणार का आणि श्रेयसचा प्लॅन फ्लॉप होत श्रेयसच्या आईचं जाळण्याचं सत्य सगळं समोर कसं येणार पाहणार रंजक.